डॉक्टर Abhishek Swarnkar IISER सारख्या भारतातल्या आघाडीच्या संशोधन संस्थेत वैज्ञानिक म्हणून काम करायचा. अभिषेकनं लावलेले शोध मोठमोठ्या सायन्स जर्नल्समध्ये प्रकाशित झाले होते. अत्यंत हुशार वैज्ञानिक अशी त्याची ओळख होती. पण मंगळवारी रात्री अभिषेकचा शेजाऱ्यांसोबत क्षुल्लक वाद झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. गाडी पार्क करण्याच्या वादातून शेजाऱ्यानं अभिषेकला मारहाण केली आणि या मारहाणीत अभिषेक जागीच कोसळला. अवघ्या 39व्या वर्षी त्याला आपले प्राण गमवावे लागले. मुख्य म्हणजे गेल्या काही वर्षांपासून अभिषेकला किडनीचा आजार होता. त्याची किडनी ट्रान्सप्लांट झाली होती आणि त्याच्यावर उपचारही सुरू होते. पण एका क्षुल्लक वादातून त्याचा मृत्यू झाल्यानं आता हळहळ व्यक्त केली जाते. अभिषेकसोबत नक्की काय घडलं, पार्किंगच्या वादातून त्याची हत्या कशी झाली आणि याबाबत अभिषेकच्या घरच्यांकडून काय सांगण्यात आलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. पंजाबच्या मोहाली इथल्या सेक्टर 67 परिसरात डॉक्टर अभिषेक स्वर्णकार आपल्या आई वडिलांसोबत राहायचा. हे कुटुंब मूळचं झारखंडच्या धनबादचं. पुणे आयसरमधून अभिषेकनं आपलं PhDचं शिक्षण पूर्ण केलं होतं. काही वर्षांपूर्वी वैज्ञानिक असलेला अभिषेक मोहालीच्या IISER या संशोधन संस्थेत नोकरी करत होता. त्यामुळं डिसेंबर 2023ला अभिषेक आणि त्याचं कुटुंब मोहालीत राहायला आलं होतं. 39 वर्षांचा अभिषेक हा मोठा वैज्ञानिक होता. त्यानं IISER जॉईन करायच्या आधी अमेरिका, जर्मनी, स्वित्झर्लंड अशा देशातही काम केलं होतं. अमेरिकेच्या नॅशनल रिन्युएबल एनर्जी लॅबोरेटरीमध्ये असताना त्यानं केलेलं संशोधन इंटरनॅशनल सायन्स जर्नलमध्येही प्रकाशित झालं होतं. अलीकडेच तो स्वित्झर्लंडहून भारतात परत आला होता आणि मोहालीतल्या आयसरमध्ये प्रोजेक्ट सायंटिस्ट म्हणून काम करत होता. काही वर्षांपूर्वी अभिषेकला किडनीचा त्रास सुरू झाला होता आणि त्याची किडनी निकामी झाली. त्यामुळं 2008मध्ये अभिषेकवर किडनी ट्रान्सप्लांट सर्जरी करण्यात आली होती. त्याची बहीण श्वेतानंच त्याला किडनी दान केली होती. तो डायलिसिसचे उपचारही घेत होता. जवळच ऑफिस असल्यामुळं अभिषेक आपल्या आई-वडिलांसोबत डिसेंबर 2023मध्ये मोहालीतल्या सेक्टर 67मध्ये भाड्यानं राहत होता. पण इथे राहायला आल्यावर अभिषेकला गाडी पार्क करण्यावरून मोठा त्रास सहन करावा लागला. अभिषेककडं एक बुलेट होती. सुरुवातीला त्यानं ती एका व्यक्तीच्या घरासमोर रस्त्यावर पार्क केली. तेव्हा त्या घरमालकानं अभिषेकला गाडी हटवायला सांगितली. तेव्हा अभिषेकनं दुसरीकडं गाडी पार्क केली. तेव्हा तिथं राहणाऱ्यांनीही अभिषेकला गाडी पार्क करायला नकार दिला. शेवटी अभिषेक त्याच्या बिल्डिंग समोरच्या रस्त्यावर एका कोपऱ्यात गाडी पार्क करत होता. पण तिथंही गाडी लावण्यावरून शेजारच्या बिल्डिंगमधला मॉन्टी नावाचा तरुण अभिषेकशी सतत वाद घालत होता. पण अभिषेक गाडी पार्क करत असलेली जागा ही कोणाच्याही घरासमोर येत नव्हती. रस्त्यावरच्या मोकळ्या जागेत अगदी कोपऱ्यात अभिषेक आपली टू व्हीलर पार्क करत होता. पण हा माझा एरिया आहे असं सांगत मॉन्टी नेहमीच अभिषेकशी वाद घालायचा. त्यामुळे अनेकदा अभिषेक आणि मॉन्टीमध्ये खटके उडाले होते.
पण आपण भाड्यानं राहतोय, उगाच वाद नको म्हणून अभिषेक आणि त्याच्या आई-वडिलांनी याकडं फारसं लक्ष दिलं नाही. पण 11 मार्चच्या रात्री 8:30-9 वाजता अभिषेक ऑफिसवरून घरी आला. नेहमीप्रमाणे त्यानं आपल्या ठरलेल्या जागेवर आपली बुलेट पार्क केली. तेव्हा मॉन्टी आणि त्याच्यासोबत काही जण तिथेच होते. अभिषेकनं बुलेट पार्क केल्यानंतर मॉन्टीनं पुन्हा त्याच्याशी हुज्जत घातली, पण अभिषेक वाट टाळून घरी आला. तेव्हा मॉन्टी खालूनच गाडी उडवून टाकेन, तुझी गाडी पेटवून देईन अशा धमक्या अभिषेकला देत होता. तेव्हा अभिषेक आणि त्याच्या आई-वडिलांनाही त्याचं हे धमकी देणं आवडलं नाही. आपल्या गाडीचं काही नुकसान होऊ नये म्हणून अभिषेकचे वडील खाली गेले आणि त्यांनी मॉन्टीला समजावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मॉन्टीची आईसुद्धा तिथं आली आणि तिनंही वादात उडी घेतली. आमच्या मुलानं कुठेही गाडी पार्क केली की आम्हाला ती हटवायला सांगतात, मग त्यानं गाडी कुठे लावायची, ही दुचाकी गाडी आहे, तिच्यामुळं जास्त अडथळा येत नाही असं अभिषेकचे वडील मॉन्टी आणि त्याच्या आईला सांगत होते. पण त्यांनी अभिषेकच्या वडिलांशीही हुज्जत घालायला सुरुवात केली. हा सगळा प्रकार बघून अभिषेक आणि त्याची आईसुद्धा खाली आले. तेव्हा मॉन्टीनं अभिषेकला गाडी काढायला लावून बाजूच्या जागेवर लावायला सांगितलं. तेव्हा तिथं आपल्याला गाडी काढायला त्रास होतो असं अभिषेकनं मॉन्टीला सांगितलं, पण तरीही मॉन्टी ऐकायला तयार नव्हता. म्हणून मग शेवटी अभिषेकनं गाडी काढली आणि मॉन्टी सांगत असलेल्या जागी लावली. तिथे मोठा खड्डा असल्यामुळं आपल्याला गाडी काढताना आणि लावताना त्रास होत असल्याचंही अभिषेकनं त्याला दाखवलं आणि पुन्हा आपल्या नेहमीच्या जागी गाडी पार्क केली. पुन्हा गाडी पार्क करण्यावरून त्रास दिला तर कंप्लेंट करेन असंही अभिषेकनं मॉन्टीला सुनावलं. हे ऐकल्यानंतर मॉन्टी चांगलाच खवळला आणि तू माझी कंप्लेंट करणार असं म्हणत तो एकदम अभिषेकच्या अंगावर धावून गेला. त्यानं अभिषेकला धक्का मारून रस्त्यावर ढकललं आणि त्याच्या अंगावर बसून त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी अभिषेकचे आई वडील आणि मॉन्टीसोबत असलेल्या लोकांनी हे भांडण सोडवलं आणि मॉन्टीला बाजूला केलं. अभिषेकनं आपल्या आईच्या आधारानं उठून उभं राहायचा प्रयत्न केला, पण लगेचच त्याचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. मॉन्टीनं केलेल्या मारहाणीत अभिषेकला जबर मार लागला होता. सगळा प्रकार CCTVत कैद झालाय. त्याला किडनीचा आजार असल्यानं त्याची तब्येत आधीच नाजूक झाली होती, त्यामुळंच मॉन्टीनं केलेला वार त्याच्या वर्मी लागला. हा प्रकार झाल्यानंतर आजूबाजूचे लोकही तिथं गोळा झाले. त्यांनी ताबडतोब अभिषेकला जवळच्याच फोर्टिस हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिथं डॉक्टरांनी अभिषेकला मृत घोषित केलं. त्यानंतर अभिषेकच्या घरच्यांनी मोहाली फेज 11 पोलीस स्टेशनमध्ये मॉन्टी विरोधात तक्रार दाखल केली. दरम्यान या घटनेनंतर मॉन्टी फरार झालाय, त्यामुळं पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याच्या घरच्यांची पोलिसांकडून चौकशी केली जाते. मॉन्टीच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 105 अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मॉन्टीला पकडण्यासाठी आपले सगळे प्रयत्न चालू असल्याचंही पोलिसांकडून सांगण्यात आलंय. अभिषेकचं पोस्टमॉर्टमही पूर्ण झालं असून त्याच्या हत्येचं कारण मात्र पोलिसांकडून अजूनही उघड करण्यात आलेलं नाही. पण यावरून आता अभिषेकच्या आई मालती देवी यांनी तिथल्या रहिवाशांवर गंभीर आरोप केलेत.
साध्या गाडी पार्क करण्यावरून इथले लोक माझ्या मुलाला सारखा त्रास देत होते. एवढ्याशा छोट्याशा कारणावरून माझ्या मुलाचा त्यांनी जीव घेतलाय. माझा मुलगा गेल्यानं माझ्या जगण्याला आता काही अर्थच नसल्याची भावनिक प्रतिक्रियाही अभिषेकच्या आईकडून देण्यात आली आहे. तर आयसरनं अभिषेकच्या मृत्यूवरून हळहळ व्यक्त केली आहे. लॉस्ट अ ब्रिलियंट माइंड अशी प्रतिक्रिया देत आयसरनं दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पण गाडी पार्क करण्याच्या क्षुल्लक कारणामुळं 39 वर्षीय डॉक्टर अभिषेक स्वर्णकारला आपला जीव गमवावा लागल्यानं त्याची संपूर्ण देशात चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.